आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना चवळीचा रस्सा भाजी करणार आहोत. ही चवळी मार्केटमध्ये मिळते, दुकानामध्ये ही आणलेले आणि हिला आता आपण काय करणार आहोत, भाजणार आहोत. फर्स्ट याला भाजावं लागतं, भाजून नंतर याला शिजवून घ्यायची. आपण पहिले याला भाजून घेऊया, नंतर शिजायला टाकणार आहोत. कोणाला कुकरमध्ये शिजवायचं असेल तर कुकरमध्ये शिजवू शकता, कोणाला टोपामध्ये शिजवायचं तर टोपामध्ये शिजवा. पण ह्याला पहिला आपण रस्सा भाजी करायच्या आधी ही भिजवलेली नाही चवळी, ओके. ही फक्त आपण काय करणार आहोत, भाजणार आहोत आणि डायरेक्ट शिजायला टाकणार आहोत. हे बघा, ही चवळी आहे. आता ही आपण भाजून घेतलेली आहे. बारीक चवळी आहे, मोठ्या चवळीचं पण करू शकता, असं काय नाही, पण बारीक चवळीची जास्ती टेस्टी बनते. आता ही गरम आहे, थोडा हिला आता थंड होऊ द्या, नंतर आपण धुवून नंतर शिजायला ठेवणार आहोत. ओके. हे बघा, मस्तपैकी आपली चवळी शिजून झालेली आहे, मस्त फुटली पण आहे. आता याला फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. मस्तपैकी आपण याला फोडणी देणार आणि चवळी मस्तपैकी रस्सा भाजी करणार आहोत आपण. मस्तपैकी फोडणी देतो आहोत. एक कांदा मी कापलेला आहे आणि हा कांदा फोडणीला टाकत आहे. त्यामध्ये आपण तेल टाकूया. मस्तपैकी आपण चवळी मसाला करणार आहोत. घरगुतीच मसाले वापरणार आहोत. हे लाल काश्मीरी मसाला आहे, धनिया पावडर आहे, जिरा पावडर आहे, गरम मसाला आहे आणि आपला घाटी स्पेशल मसाला पण आहे. हे सगळं आपण फोडणीला टाकून मस्तपैकी सांबार कर. कांदा भाजून झाले, त्यामध्ये आपण आता कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता भाजला की त्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो टाकायचे. कढीपत्ता भाजत असतानाच आपण लाल काश्मीरी मसाला टाकत आहोत. नंतर आपला घाटी स्पेशल मसाला टाकायचे. त्यानंतर गरम मसाला टाकायचा 1 चमचा. नंतर लसूण मसाला टाकायचा, धने मसाला टाकायचा आणि जिरा मसाला टाकायचा. हे सगळे मसाले टाकून आपण याला भाजून घेणार आहोत.
आपला मसाला पूर्ण भाजून झालेले आहे. आणि त्यामध्ये आपण काय करणार आहोत, आता हे चवळीचं जे आपण शिजवून ठेवलं आहे हे पूर्ण असं ओतायचं त्यामध्ये. मस्तपैकी ह्याचं रस्सा भाजी मस्तपैकी होते चिकनसारखी. ओके. आणि यामध्ये जे आपण कट करून ठेवलेले आहे ती कोथिंबीर टाकायची. मस्तपैकी रस्सा भाजी तयार आपली होते. आता याला एक उकळी येऊ द्यायची. हे बघा किती मस्तपैकी आपली रस्सा भाजी झालेली आहे चवळीची. आता आपण गॅस घालूया आणि बाकी सुंदर लुक्स आला आहे. दिसायला सुंदर नाही आहे, खायला पण टेस्टी आहे. अतिशय सुंदर आणि मस्त लागते चवळीची रस्सा भाजी. दिसली? अतिशय सुंदर झालेली चवळीची रस्सा भाजी. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा चॅनल बघत राहा.